श्री राधे राधे. हरे कृष्णा. हरे कृष्ण बाबा चरितामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणा करा, माझा कर हाती धरा, तव हस्ते मजवरा हीच असे विनवणी. चरणी तुझ्या माझा भाव, जेथे भाव तेथे देव, सदैव ओठी तुझेच नाव. पाहता तुझे रूप हसरे, भासे कोटी दिवाळ्या दसरे, दैन्यमनीचे हरे तुझ्या कृपे. नामाचा करता गजर, झाला सुखाचा शेजार, स्मरण करताची तू हजर, तुझा महिमा असे. मागिले अध्याय पूर्ण कथा, सद्गुरु चरणी हरे कृष्णांचा माथा, सद्गुरु कृपेची अपूर्व गाथा लाभली असे. आता पुढील प्रवास, जणू पुष्पांचा सुवास, जतन करा हो खास आपुल्या श्वासे. जनसंपर्क जेव्हा होई मोठा, साधकास होतो तोटा, हाच मार्गातील काटा विंचू बाबा जाणती. आपल्या शिष्याची कर्मभूमी, सांगून केली मावनामी, हरे कृष्ण बाबा अंतर्यामी अचंबित होतसे. हे गाव सोड आता, देवरगावी जाऊ आता, आदिनाथ शंकर तुझा त्राता विंचू बाबा बोलती. जन्मभूमी सोडवेना, आज्ञा सद्गुरूंची मोडवेना, नवा प्रांत जोडवेना काही केल्या. मी अजान आहे, देवरगाव कोठे राहे, तुम्हीच चिंता वाहे, हरे कृष्ण बाबा वदती. हसू आले खदखदा, अरे एकटा सोडील कसा, ठेव माझ्यावर भरवसा सद्गुरू सांगती. तुझ्या सवे येईल, देवरगावी मी नेईल, चिंता अवघी वाहिल वेड्या तुझी. ठेवू नको मोहमाया, जनसेवेसाठी ही काया, वदत असे सद्गुरु राया आपुल्या शिष्यास. मसूर तुझी जन्मभूमी, देवरगाव होईल कर्मभूमी, दरिद्री नारायण सेवे कामी तुझा देह अर्पिल. भविष्याची दिली चोट, विंचू बाबांनी धरले बोट, देवरगावची वाट धरली असे. कोठेही बोभाटा न केला, आपल्या सवे शिष्य नेला, साधनेत गुप्ततेला विशेष महत्त्व असे. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेत, अवघा गाव झोपेत, पक्षी आपुल्या खोप्यात सर्व शांत होते. मातृभूमीची लावली माती, भाळी सदैव राहील तुझी स्मृती, आठवणी त्या किती किती दाटल्या असे. भावनेला महत्त्व नको देऊ, मोहबंधन नको ठेवू, तटस्थ आता होई पाहू सद्गुरू बोलती. हरे कृष्ण बाबा सावरले, सामान सर्व आवरले, सर्व कर्मा स्वाहा केले आपुल्या जन्मभूमीस. सद्गुरू मार्ग धरली वाट, सदा राहिले बिनबोभाट, प्रश्नांचा ना घालिला घाट हरे कृष्ण बाबांनी. प्रवास होता मोठा, मनोरंजनास नाही तोटा, गुरुमंत्र सदैव ओठा दोघेही घेतसे. श्रोते प्रश्न घेतील काही, देवरगावच का निवडले पाही, इतर गावे का नाही आले मनात. याचा शोध घेऊ, थोडा इतिहास पाहू, जागा न कोणा ठेवू शंकेस. देवरगाव ही जहागिरी, बडोदा संस्थानाची खरी, नंदाजी नाम किल्लेदारी, दावडी ग्रामी राहतसे. मोठे संकट आले तेव्हा गोमातेचे संरक्षण केले, गायकवाड उपनाम मिळाले त्यालागी. नंदाजीचा नातू दमाजी संस्थानपदी विराजी, बडोदे घराण्याचा राजाजी स्वये होतसे. त्यांचा वंशवेल विस्तारला, यातील चौथ्या पिढीला खंडेराव गादीवर आला अठराशे छप्पन्नमध्ये. तयांच्या सेवेसी यशवंतराव शिंदे राहसी, मूळ गाव देवरगावासी तयांचे असे. पुढे त्यांना जहागिरी छोटीशी लाभली खरी, मिळाली जबाबदारी वणी परगण्याची. तयांनी केली विनवणी, हात जोडले दोन्ही, देवरगावचा धनी मजला करावे. जन्मभूमीची सेवा होईल, पुण्य माझे गगना जाईल, आपला मी राहील जन्मोजन्मी ऋणी. विनंती तयांची मान्य झाली, देवरगावी जहागिरी दिली, तयांनी पुत्रास वाहिली शिलेदारी. पुत्राचे नाव भाऊ शिंदे, बनले देवरगावचे पोशिंदे, अधिकारी बनले खंदे देवकृपे. नियुक्तीचा लखोटा घेऊन आला, लगबगीने शिपाई भला, दैवाने चमत्कार केला त्याच वेळी. एक सत्पुरुष आला, असे जो उंच भला, अंगी शुभ्र वस्त्राला धारण केले. दिव्य सतेज कांती, भव्य जटा डोक्यावरती, झुपकेदार दाढी अति, नामजप करीतसे.
अवघे रूप ते कसे, प्रत्यक्ष रामदास स्वामी भासे. वाड्यात येतसे लगबगीने. निजारंगी रंगलेला ऐसा योगी जो पाहिला, सर्वांनी नमस्कार केला प्रेमभावे. या सत्पुरुषाचाच पायगुण आहे हा नक्की जाण, शिलेदार पदाचा मान यांच्यामुळे मिळतसे. नाव आपुले काय सांगा हो स्वामी माय, भाऊसाहेब जवळी जाय सत्पुरुषा विनवितसे. सत्पुरुष म्हणे या देहास विंचू बाबा नामास, दिले लोक आग्रहास दैवकृपे. भाऊ म्हणे हो राव आम्हासाठी तुम्ही देव, भोजन करावे प्रेमभाव आमुच्या गृहे. लागले सत्पुरुषाचे पाय वास्तू पावन होय, आम्हासाठी तुम्हीच माय भाऊ वदती. भाऊंच्या मनीचा खरेपणा जाणिला मनोमना, ग्रहण केले आसनाला विनम्रपणे. अन्न हे ब्रह्म आहे तयाकडे हात जोडूनी पाहे, विंचू बाबा राहे विनयतेने. भोजन देऊन तृप्त केले भाऊसाहेब वदते झाले, वास्तव्य करा इथेच भले विनंती तुम्हा असे. शिवाचे मंदिर बांधून देऊ अवघी आपली चिंता वाहू, सुविधा सर्व देऊ भाऊ वचन देतसे. भाऊ शिंदे वचनास जागले, मंदिर शिवाचे बांधले, म्हणून विंचू बाबा राहिले देवरगावी. पुढे घटना बऱ्याच घडल्या, विस्तार भयास्तव नाही वर्णिल्या, परंतु अठराशे नव्वदाला विशेष घटना घडली असे. भाऊ शिंदेची भामिनी गंगाबाई स्वामिनी, विचारी बाबा लागोनी सेवा काय करू मी. बाबा वदले सत्वर जीर्णोद्धार तू कर, शंकराचे मंदिर जीर्ण झाले असे. तिनेही शब्द खरा केला, जागली आपल्या वचनाला, जीर्ण मंदिराला सुंदर रूप दिले असे. असा हा मोठा इतिहास देवरगावचा खास, म्हणून निवडले विशेष विंचू बाबांनी. अठराशे चौऱ्याण्णवाला दोघांनी सोडले मसुराला, आले देवरगावाला गुरु शिष्य. हरे कृष्ण बाबांचे वय सव्वीस वर्ष होय, लोक अचंबून जाय पाहता क्षणी. सर्व म्हणे हो योगी आला आपल्या गावी हा भला, पावन आपल्याला करण्यास्तव. वाड्यातील खोलीत वास्तव्य केले हरे कृष्ण बाबांनी भले, तेथेच साधनेत राहिले सुमारे नऊ वर्ष.
काळचक्र पुढे गेले. जहागीरदार नानासाहेब वारले. इतर मुखत्यार आले जहागिरीस. बाबांचे अनुबंध, नानांशी विशेष भावबंध, जैसे सुगंधी कंद निसर्गाचे. बाबांचे मन रमेना, इतरांशी फारसे जमेना, काही समजेना काय होते. आता इथे ना राहतो, गाव सोडूनी जातो, नवस्थळ पाहतो बाबा वदती. लोकांनी जेव्हा हे ऐकले, अवघे जन चमकले, निवडक भक्त पुढे आले विनवणी करण्यास. चांडक कुटुंब मोठे भाविक, देवाचे भक्तनेक, गावातील अनेक लोक तया मानिती. तया असती दोन मुले, भावभक्तीची जैसी फुले, तेच पुढे आले दगडू आणि शिवनाथ शेठ. दोघे बाबांकडे गेले, त्यांनी नम्रतेने समजाविले, आपुल्या घरी नेले प्रेमभावे. येथे बंकटाचे स्मरण होते, असाची समजावी गजाननाते, नेई आपुल्या सदनाते अनेक वेळा. ऐकून बाबांच्या कीर्तीते, भक्त करीती गर्दीते, कोटकोठून जमा होते भाविक जन. कमळ जेव्हा फुलते, आमंत्रण न लागे भुंग्याते, आपोआप आकर्षिले जाते हेची जाणा. शिष्यमंडळी जमा झाली, मुंबापुरीची ती भली, घराची खरेदी केली बाबांसाठी. चांडक शेठचे घर होते हाकेवर, तेथे स्थिरावले सत्वर हरे कृष्ण बाबा. येथेच होतसे साधना, योगाची आराधना, क्रिया करीतसे नाना हरे कृष्ण बाबा. सत्पुरुषांची विशेष साधना, न दाखवी कधी जना, नाना रहस्य नाना खुणा गुप्तरूपे ठेवितसे. साधनेत असता मोठा योगी, चोरून पाहावे ना एकाही प्रसंगी, धाडस केल्या उलट अंगी विघ्न आपुल्याच येतसे. हाची नियम सामान्यास, विघ्न कुणाच्या साधनेस, वारंवार हस्तक्षेपास कधीच ना करावे. मात्र काही महाभाग उथळ मोठे ठग, जवळ जाण्याची लगबग उगीच करीती. असाच प्रकार एकाने केला, योग अभ्यास चोरून पाहिला, अघटित घडले नजरेला त्या महाभागाच्या. बाबा पोती योग करीत होते, भल्या मोठ्या परातीते, पोटातील आतड्या ते काढले असे. भेदक नजरेने बाबांनी पाहिले, धाबे त्यांचे दणाणले, होत्याचे नव्हते झाले या प्रकाराने. धूम त्याने ठोकली, अवघी तनु कंपली, शक्ती अवघी संपली पाहिल्या प्रकारे. सुरू झाली भुणभुण, मागे लागला अशुभ गुण, शिक्षेची खूण बाबांनी दाविली. नजर अपशकुनी झाली, भलतीच पीडा आली, चमत्काराची चुणूक दिली हरे कृष्ण बाबांनी. व्यक्तीची नजर गायीकडे जाई, तिचे दूध देणे बंद होई, केवळ नजरेने वांजराई गावातील स्त्री.
लोक धस धसका घेती, तो येताच दूर होती, पळा पळा म्हणती पीडा आली. म्हणून श्रोते हो भाविक जन, इकडे करा आपुले कान, सांगतो गुह्य दोन आपुल्यासाठी. आपुला हे कान धरावा, अहंकार तो हरावा, नम्रपणा तो धरावा सत्पुरुषासमोर. नसेल विश्वास जर मना, तयापासून दूर राहना, आले ना कोणी सदना तुम्हा बोलावण्यास. सत्पुरुषास जयांनी दुखावले, ते ना कधी सुखावले, खंगून खंगून मेले अखेरीस. वादावादी नाही बरी सत्पुरुषासमोरी, नसेल विश्वास अंतरी तया समोरी जाऊच नये. जी जागा भक्तांनी दिली, तेथे अश्वत्थ नारायणाची स्थापना केली, पिंपळ वृक्षाची भली साधनेसाठी. याच वृक्षाखाली अनेकांना दीक्षा दिली, ईशभक्ती वाढवली गुरुमंत्रे. स्वतः बाबा शिवभक्त होते, दीक्षा वारकरी पंथाची झाले देते, रामकृष्ण हरी मंत्राने क्रांती करीतसे. पंढरपूरची वारी चुकली ना खरी, रामकृष्ण हरी मंत्र हा जपतसे. स्वतः वारीस गेले, गावकऱ्यांना सवे नेले, सर्वा भाविक बनविले भक्तिपंथे. जय त्यांची आवड, पुण्यतिथ्यांची निवड, कीर्तनरूपी कावड सदैव वाहतसे. बाबांचा हा प्रवास पुढील अध्यायी सांगेल खास, प्रवचन कीर्तन हा श्वास तयांचा झाला असे. अनंत पुण्ये कोट्यान कोटी, झाल्या नाम येते ओटी, प्रसन्न होतसे जगजेठी नाम उच्चारे. म्हणून नाम ओठी घेऊ, बाबांचे चरित्र पुढे नेऊ, हरिनामे एकरूप होऊ भक्त सारे. प्रदोषाचा योग दिला, हा अध्याय पूर्ण केला, हरे कृष्ण जप श्वासी भरला सदोदित. बाबांची या चरणावरी शब्दसेवा वाहतो खरी, सोहम भाव अंतरी ठसला असे. स्वस्ति श्री हरे कृष्ण बाबा चरित्र सार, स्वयं सद्गुरु किमयागार, भक्तांस करील भवपार. पंचमाध्याय गोडहा. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. हरे कृष्ण बाबा की जय. ओवी. गंगा कैसी धुवील पापा, त्रासुनीच आपल्याच आई बापा. बाबांच्या चरणी आहे देव सोपा, चरणसेवा बाबांची वारील तापा. राधे राधे. हरे कृष्णा.